राघव कार्तिकला सगळं खरं खरं सांगत असतो आणि कार्तिक पण शांतपणे ऐकत असतो. कार्तिक आई जेव्हा सोडून गेली होती तेव्हा पप्पांनी दुसरे लग्न केले आणि दुसऱ्या आईला आधीच एक मुलगी होती खुशबू आणि ती श्रावणीवरून मोठी होती. आई फक्त खुशबूचे लाड करत होती. तिने श्रावणीला कधीच प्रेम दिले नाही. खुशबू आणि श्रावणी दोन्ही सोबतच मोठ्या झाल्यात. खुशबू मोठी असल्यामुळे तिला सगळं काही नवीन भेटायचं आणि श्रावणीला सगळ्या वापरलेल्या गोष्टी भेटायच्या. पण पप्पा आईच्या गुपचूप श्रावणीला आवडणाऱ्या गोष्टी आणायचे. त्यामुळे श्रावणी पण खूप हॅपी असायची. खुशबू आणि श्रावणी कॉलेजला असताना निलेश पण त्यांच्यासोबत होता. तेव्हा खुशबू त्या निलेशच्या प्रेमात पडली होती. तो पण तिच्यावर प्रेम करत होता हे तो दाखवत होता. पण तो खुशबूवर प्रेम करत नव्हता. तिला सोडून त्याच्या दोन तीन गर्लफ्रेंड होत्या. हे खुशबूला माहिती नव्हतं. ती तर त्याच्या प्रेमात पूर्ण वेडी झाली होती. पण निलेश मात्र तिला फसवत होता. तिलाच नाही तर इतर मुलींनाही फसवत होता. ते ठीक आहे राघव, पण माझ्या श्रावणीचे हे फोटो मला पाठवलेच कोणी? काळजी करू नकोस, ज्या नंबरवरून फोटो आले आहेत त्याला आपण लवकरच शोधू. बघूया किती दिवस मोबाईल बंद ठेवतोय, कधी ना कधी ऑन करेलच ना? बरं तू काळजी करू नकोस. यामागे कोण आहे मी लवकरात लवकर शोधून काढतो. बरं तू काळजी घे, मी निघतो आणि राघव निघून जातो. कार्तिकला श्रावणीची आठवण येत होती. तो श्रावणीचा विचार करत होता आणि इकडे श्रावणीला पण त्याची खूप आठवण येत होती. ती माहेरी आली तर होती पण त्याची जणू तिला सवयच झाल्यामुळे खूप मिस करत होती. तिला तिने आणि कार्तिकने घालवलेले क्षण आठवत होते. इकडे कार्तिकची अवस्था पण तशीच काहीशी होती. दोघंही एकमेकांच्या आठवणीत झोपून जातात. दुसऱ्या दिवशी कार्तिकला ऑफिसला लवकर जायचं होतं म्हणून तो त्याचं आवरून ऑफिसला निघून जातो. पण कार्तिकच्या डोक्यात मात्र राहून राहून त्या फोटोबद्दल विचार येत होते. पण कार्तिकचा श्रावणीवर पूर्ण विश्वास होता की ती असं काही करणार नाही म्हणून. तोच त्याचा फोन वाजतो. राघवचं नाव बघून कार्तिक पटकन फोन घेतो. कार्तिक काळजी करू नकोस, आपले काम झाले आहे. तो निलेश माझ्या ताब्यात आहे. तू आपल्या नेहमीच्या ठिकाणी ये. हो, पण त्याआधी मला महत्त्वाचं काम आहे, ते झाले की येतो. एवढं बोलून तो फोन कट करतो. तो श्रावणीच्या पप्पांना फोन करतो आणि एका ठिकाणी भेटायला बोलावतो. श्रावणीला याबद्दल काहीही आयडिया नव्हती. कार्तिकने त्यांच्यासाठी गाडी पण पाठवली होती. काही वेळाने श्रावणीचे पप्पा एका फार्म हाऊसला पोहोचतात. तिथे कार्तिक आणि राघव असतात. पप्पा राघवकडे पाहत मला इथे का बोलावले आहे? आणि राघव पप्पांना खरं ते सांगतो. राघवचं बोलणं ऐकून त्यांना पण धक्का बसतो. पण त्यांना विश्वास होत नाही. त्यांची श्रावणी तशी नाहीये म्हणून. पण त्यांना आनंद या गोष्टीचा होतो की एवढं सगळं घडून पण कार्तिकचा श्रावणीवर विश्वास आहे म्हणून ते खूप हॅपी होते. काही वेळाने ते घरी निघून जातात. इकडे कार्तिक आणि राघव निलेशसोबत आता काही बोलायचं नाही म्हणून ते पण घरी निघून जातात. पप्पा घरी येताच श्रावणी त्यांना मिठी मारत पप्पा कुठे होता तुम्ही? ते तिच्या डोक्यावरून हात फिरवत फक्त एवढाच म्हणतात बाळा जावईबापूचं तुझ्यावर खूप प्रेम आहे. हे ऐकताच श्रावणी लाजून तिच्या रूममध्ये पळून जाते.
पप्पा हसत, वेडं गं माझं बाळ आणि ते त्यांच्या रूममध्ये निघून जातात. श्रावणी हॅप्पी असल्यामुळे ती कार्तिकला फोन करते. तिचा फोन बघून कार्तिक पण आनंदाने फोन घेतो. ते दोघं बराच वेळ गप्पा मारतात. श्रावणी आईचा फोन आला होता. ते दोन दिवसानंतर येणार होते ना, त्यांचं पोस्टपॉन झालं आहे. ते पुढच्या आठवड्यात येणार आहे. तोपर्यंत तू पण राहा, तेवढंच पप्पांना पण बरं वाटेल. श्रावणी हसत हो म्हणते. काही वेळ बोलून ते फोन ठेवून देतात. पप्पासोबत अजून काही दिवस घालवता येतील म्हणून ती हॅपी असते. पण मात्र तिला कार्तिकची पण आठवण येत होती. असेच चार पाच दिवस निघून जातात. कार्तिक बिझी असल्यामुळे श्रावणीसोबत त्याचे बोलणे होत नाही. तिला वाटतं बिझी असेल म्हणून ती पण जास्त विचार करत नाही. पण रात्री पण त्याचा फोन येत नाही म्हणून ती खूप नाराज असते आणि तशीच झोपून जाते. रात्री घरी यायला उशीर झाल्यामुळे सकाळी निवांत झोपलेला होता. त्याला उशिराच जाग येते. त्याचे लक्ष घड्याळाकडे जाते. बापरे, आज खूपच उशीर झाला, चला पटकन आवरून घेतो आणि तो उठून जाणार तोच त्याला श्रावणी येताना दिसली. तो तिच्याकडे पाहत, हे माझं स्वप्न आहे का? की श्रावणी खरंच इकडे येतेय का? तो त्याचे डोळे उघडझाप करून पाहतो तशी तशी श्रावणी त्याच्याजवळ येताना दिसते. ती त्याच्याजवळ येऊन उभी राहते आणि त्याच्याकडे पाहत असते. पण त्याला मात्र अजून पण स्वप्न वाटत असतं. तो प्रेमाने तिच्या गालावरून हात फिरवतो आणि डोळे बंद करून, बायको मला माहिती आहे हा माझा भास आहे. मी तुला हात लावला ना. आता बघ तू समोर नसशील माझ्या आणि तो डोळे उघडतो आणि पाहतो तर ती समोर उभी असते. अरे ही अजून आहे इथे. तो पुन्हा तिला हात लावतो. श्रावणी मात्र त्याला बघून हसत असते. ती पटकन त्याच्या गालावर किस करते तसा तो भानावर येतो आणि त्याच्या गालावरून हात फिरवत, खरंच श्रावणी माझ्यासमोर आहे म्हणजे ही घरी आली आणि तो तिला कमरेत हात घालून जवळ ओढतो. बायको तू आलीस? ती फक्त हम्म म्हणते. तो तिला मिठीतून बाजूला करून तिचा चेहरा ओंजळीत पकडतो आणि तिच्या कपाळावर किस करतो. पण त्याची नजर मात्र तिच्या लालचुटूक ओठांकडे असते आणि तो तिच्या ओठांवर ओठ टेकवणार तोच उपासना बाहेरून आवाज देते, भाई मला माहिती आहे तू वहिनीला मिस केलं आहेस पण आता तुमचं रोमान्स तुम्ही नंतर करा आणि माझ्यासोबत खाली चला. वहिनी तू भाईच्या डोळ्याला पट्टी बांध. हे घे मी घेऊन आले आहे सोबत. ती श्रावणीला पट्टी देते. कार्तिक काही बोलणार तोच श्रावणी त्याच्या तोंडावर हात ठेवत, बोलायचं नाही, गुपचूप आमच्यासोबत यायचं आणि ती त्याला पट्टी बांधते. उपासना आणि श्रावणी दोघं त्याच्या आजूबाजूने हात पकडतात आणि त्याला खाली घेऊन येतात. कार्तिकला काहीही कळत नाही काय सुरू आहे ते. आणि तो विचारू पण शकत नव्हता कारण त्याला बोलायला नाही सांगितले होते. वहिनी ओपन कर पट्टी. श्रावणी पट्टी ओपन करते आणि कार्तिक हळूहळू डोळे उघडतो आणि शॉक होतो कारण पूर्ण हॉल सजवलेला असतो. सगळे त्याच्याकडे पाहत हॅपी बर्थडे कार्तिक म्हणतात आणि त्याला खूप आनंद होतो. तो तर कामाच्या गडबडीत हे पण विसरून गेला होता की त्याचा बर्थडे आहे. एक एक करून त्याला घरातील सगळे विश करत होते.
आणि कार्तिक पण मोठ्यांचे आशीर्वाद घेत होता. खूप हॅपी होता तो. त्याला वाटले नव्हते त्याच्या बर्थडेचं त्याला एवढं छान सरप्राईज मिळेल म्हणून. उपासना केक घेऊन येते आणि कार्तिक केक कट करतो. एक एक करून त्याला भरवतात आणि तो पण त्यांना भरवतो. आज त्याला सकाळी सकाळी खूप छान सरप्राईज मिळाले होते म्हणून तो खूप हॅपी होता. थोडा वेळ गप्पा मारतात आणि कार्तिक त्याच्या रूममध्ये निघून जातो. आई पप्पा पण त्यांच्या रूममध्ये निघून जातात. उपासना मोबाईल पाहत असते. श्रावणी हळूच तिथून उठते आणि किचनमध्ये जाते. किचनमधून काहीतरी घेऊन त्याच्या रूममध्ये येते. ती रूममध्ये येताच दरवाजा बंद करते. तोच कार्तिक पण फ्रेश होऊन बाहेर येत असतो. तो तिच्या जवळ येतो आणि तिला घट्ट मिठी मारतो. Thank you बायको, तुम्ही सगळ्यांनी मिळून मला खूप छान सरप्राईज दिले. ती बाजूला होत, अजून एक सरप्राईज आहे आणि ती त्याच्या हातात एक बॉक्स देते. तो हसत, काय आहे यात? तुम्ही ओपन करा ना. कार्तिक हसत ओपन करतो. श्रावणीने तिच्या जवळच्या साठवलेल्या पैशातून त्याला एक शर्ट आणला होता. ती त्याच्याकडे पाहत, अहो तुमच्या इतके महागडे गिफ्ट मी तुम्हाला नाही देऊ शकत. पण मी खूप प्रेमाने तुमच्यासाठी शर्ट आणला आहे. आवडला का तुम्हाला? कार्तिक हसत, बायको शर्ट खूप छान आहे. आवडला मला आणि आज ऑफिसला जाताना मी हाच घालून जाईल. तो बोलताच श्रावणीला खूप आनंद होतो. अहो खरंच तुम्ही हा शर्ट घालून ऑफिसला जाणार? हो बायको. ती त्याच्याजवळ जाऊन त्याच्या गालावर किस करते. त्याला पण खूप छान वाटते. तो पण मिश्किलपणे हसत, बायको याने काही होणार नाही. तू मला इथे किस कर, मग मला जास्त आनंद होईल. आज श्रावणी पण त्याला नाराज करत नाही आणि ती पटकन त्याच्या ओठांवर ओठ टेकवते आणि ते दोघं भान हरपून किस करत असतात. त्यांचे श्वास जड होतात तसे ते बाजूला होतात. बरं मी माझं आवरतो आणि तो त्याचं आवरत असतो. श्रावणीने आणलेला शर्ट त्याला उठून दिसत होता. श्रावणी पण त्याच्याकडे खूप प्रेमाने पाहत होती. अहो इकडे या. तो सोफ्यावर जाऊन बसतो. आणि श्रावणी एक छोटी पेस्ट्री त्याच्यासमोर ठेवते. तो ती आनंदाने कट करतो. ती कार्तिकला केक भरवते आणि कार्तिक तिला. तिच्या कपाळावर किस करून thank you बायको म्हणतो. बरं चल मला ऑफिसला जायचं आहे आणि तो निघून जातो. आज त्याचा बर्थडे असल्यामुळे ऑफिसमध्ये पण सेलिब्रेशन असते. त्याला पण पूर्ण दिवसात खूप शुभेच्छा आल्या होत्या. आज संध्याकाळी तो लवकर घरी येतो. आई आणि श्रावणीने त्याला आवडणाऱ्या सगळ्या गोष्टी बनवल्या होत्या. ते पुन्हा रात्री त्याचा बर्थडे सेलिब्रेट करतात. खूप आनंदी होते दोघं आणि त्या दोघांचे प्रेम बघून आई पण खूप खुश होत्या. पण माधुरी काकू नाराज होत्या. सगळं झाल्यानंतर श्रावणी त्यांच्या रूममध्ये येते. कार्तिक अजून खाली होता. वर आला नव्हता. ती कपडे घेऊन बाथरूममध्ये जाते आणि चेंज करून तिथेच थांबते. तोच तिला दरवाजा बंद होण्याचा आवाज येतो. ती आतून आवाज देते, अहो तुम्ही आलात का? हो श्रावणी मी आलोय. अहो तुम्ही डोळे बंद करा ना. काय झाले? श्रावणी अहो करा ना. बरं ठीक आहे करतो. ती हळूच दरवाजा ओपन करते आणि बाहेर डोकावून पाहत, खरंच याने डोळे बंद केले का याची शहानिशा करते. त्याचे डोळे बंद असतात. श्रावणी त्याच्या समोर येऊन उभी राहते. अहो डोळे उघडा आणि तो डोळे उघडतो. श्रावणीने शॉर्ट्स रेड कलरचा ड्रेस घातला होता. त्यात ती खूपच सुंदर दिसत होती. ती मात्र लाजून खाली पाहत होती. तो हळूच तिच्या केसांची क्लिप काढतो आणि मोकळे करतो आणि तिला उचलून बेडवर घेऊन जातो. वेळ वाया न घालवता तिच्या लाल ओठांचा ताबा घेतो. दोघं पण एकमेकांना भान हरपून किस करत असतात. त्यांचे श्वास जड होतात तसे ते बाजूला होतात. पण कार्तिकचे मन भरत नाही आणि तो पुन्हा तिच्या मानेवरून ओठ फिरवायला सुरुवात करतो आणि त्याच्या होणाऱ्या स्पर्शाने तिला खूप छान वाटत होतं. काही वेळाने कपड्यांची अडसर दूर होतात. कार्तिकचे हात तिच्या सर्वांगावर फिरत असतात आणि श्रावणीचे त्याच्या पाठीवरून. कार्तिक त्याच्या प्रेमाचा वर्षाव तिच्यावर करत होता आणि श्रावणी पण त्याला साथ देत होती. दोघं एकरूप होतात आणि थकून बाजूला होतात. तिला मिठीत घेतो. श्रावणी पण त्याच्या मिठीत शांत असते. रात्री उशिरा झोपल्यामुळे ते सकाळी पण निवांत झोपलेले असतात. कार्तिकला जाग येते. तिचा चेहरा बघून त्याच्या चेहऱ्यावर गोड स्माईल येते. तो तिला हळूच बाजूला करतो आणि फ्रेश व्हायला निघून जातो. काही वेळाने बाहेर येतो तोच त्याचा फोन वाजतो. राघवचा फोन असतो. तो पटकन फोन घेतो आणि राघवशी बोलत असतो. कार्तिक आपल्या नेहमीच्या ठिकाणी मला आताच भेटायला ये. खूप अर्जंट आहे एवढं बोलून राघव फोन ठेवतो. कार्तिक पण त्याचं आवरतो आणि श्रावणीच्या कपाळावर किस करून निघून जातो. तो काही वेळात त्यांच्या नेहमीच्या ठिकाणी पोहोचतो. ती जागा जंगलाच्या मधोमध असते. तिथे बाहेर राघव त्याची वाट पाहत होता. कार्तिक येताच ते दोघं आत जातात. समोरील व्यक्तींना बघून कार्तिकच्या चेहऱ्यावर स्माईल येते. कार्तिक त्यांच्याकडे रागाने पाहत, तुम्हाला इथे का आणले आहे हे कळलेच असेल आणि कार्तिक एका व्यक्तीच्या समोर जाऊन त्याच्या कानात मारतो, तुझ्यामुळे माझ्या उपासनाला खूप वाईट गोष्टीचा सामना करावा लागला आहे याचा तू विचार पण केला नसेल. कार्तिक त्याची कॉलर पकडून आज मी तुला जिवंत सोडणार नाही खूप जोराने ओरडतो. खरं तर कार्तिक समोर ज्या व्यक्ती होत्या ना त्या म्हणजे श्रावणीची सावत्र बहीण खुशबू, आई आणि निलेश होत्या. कार्तिकला त्या तिघांचा प्रचंड राग आला होता. पण अचानक उपासनाचे नाव घेतल्यामुळे राघव गोंधळतो. तो कार्तिकजवळ जाऊन, कार्तिक आपण इथे श्रावणीबद्दल जे झाले त्यासाठी यांना आणले आहे मग तू उपासनाचे का नाव घेतोय? कार्तिक राघवकडे पाहत, तुला माहिती नाही. पण याच्यामुळे माझ्या उपासनाने खूप काही सहन केले आहे. तो निलेशकडे हात दाखवत म्हणाला. राघव या तिघांनी असे काम केले आहे यांना तर मारून टाकलेलेच बरं. कार्तिक रागाने बोलतो आणि त्याच्या बोलण्याने ते तिघं पण घाबरतात. निलेश एक दीर्घ श्वास घेतो आणि कार्तिककडे पाहत, मला माहिती आहे मी उपासनासोबत खूप चुकीचा वागलो आणि त्यामुळे तिला खूप काही सहन करावं लागले. तिला माझ्यामुळे खूप त्रास झाला. पण मला माझ्या चुकीची जाणीव झाली आहे. मी तुमची मनापासून माफी मागतो. प्लीज सोडा मला तो बोलत असतो. कार्तिक काही न बोलता बाहेर निघून जातो. राघव पण त्याच्या मागे येतो. कार्तिक काय झालंय सांगशील का? कार्तिक एक दीर्घ श्वास घेतो आणि बोलायला लागतो.
राघव, उपासना जेव्हा फर्स्ट इयरला होती तेव्हा तिचे एका मुलावर खूप प्रेम होते. त्या दोघांनी घरी पण सांगितले. घरच्यांना पण आवडले आणि त्यांची एंगेजमेंट डेट पण काढली गेली. दोघं फॅमिली शॉपिंगमध्ये व्यस्त होती. तोच साहिलला कुणाचा तरी फोन आला आणि तो साईडला जाऊन बोलत होता. त्याला उपासनाबद्दल फोन आला आणि तो फोन त्या निलेशने केला होता. निलेशने त्याला धमकी दिली, उपासना सोबत लग्न करू नकोस नाहीतर परिणाम खूप वाईट होतील. पण तेव्हा साहिलने काही लक्ष दिले नाही आणि फोन कट करून पुन्हा शॉपिंगमध्ये व्यस्त झाला. पण एक दिवशी त्याच नंबरवरून त्याला फोन आला आणि त्याला एका ठिकाणी भेटायला बोलावले. साहिल पण घरात कुणाला न सांगता तिथे गेला. खरं तर तो सगळं ठीक करण्यासाठी गेला होता. पण तिथून तो आलाच नाही. तो घरी आला नाही म्हणून घरातील सगळे काळजी करत होते. साहिलचा काहीही पत्ता नव्हता. फोन पण बंद होता. तो सापडत नाहीये म्हणून आम्ही पोलीस स्टेशनला कंप्लेंट केली. पोलिसांनी शोधाशोध सुरू केली. आणि त्यांना मिळाली ते साहिलची डेड बॉडी. तुला माहिती होतं त्याला फोन कोणी केला होता? कोणी? या निलेशने. त्याचं बोलणं ऐकून राघव शॉक होतो. या निलेशने उपासनाला खूप त्रास दिला आहे. या निलेशला तिच्याशी लग्न करायचे होते म्हणून त्याने एवढे वाईट कृत्य केले आणि त्यात साहिलची काहीही चुकी नसताना त्याला जीव गमवावा लागला. साहिलची डेड बॉडी बघून तर उपासना ना बोलत होती ना रडत होती. दगडासारखी एका ठिकाणी बसून होती. तिला विश्वासच बसत नव्हता की साहिल तिला सोडून गेला आहे म्हणून. या निलेशमुळे माझ्या उपासनाला जो काही त्रास झाला आहे तो मी डोळ्याने पाहिला आहे राघव. आता राघवला पण उपासनाबद्दल खूप वाईट वाटत होतं आणि वाटणार का नाही? त्याच्या मनात पण उपासनासाठी प्रेम पण होतं पण त्याने अजून त्याच्याबद्दल कुणाला सांगितलं नव्हतं. कार्तिक, तू इथे थांब, मी येतोच. आणि राघव आत जातो. आई आणि खुशबू त्याच्याकडे पाहत नाटक करतात, दादा आम्हाला सोड ना रे. पण राघव त्यांना इग्नोर करतो आणि निलेश जवळ जाऊन त्याला गालावर जोराने मारतो. नंतर त्याच्या आईकडे आणि बहिणीकडे पाहत, तुम्ही जे काही वागला आहात त्याची हीच शिक्षा आहे. अरे राघव, आम्ही काय केले आहे पण? किती खोटं बोलणार आहात तुम्ही? मी आणि श्रावणी लहान होते तेव्हापासून तुम्ही आम्हाला त्रास दिला आहे. मी अजिबात विसरू शकत नाही आणि आज मी तुमची काहीही मदत करणार नाही. आता त्याची आई चिडत. खरं तर तुला आणि श्रावणीला संपवण्यासाठी मी काय नाही केले. पण तुम्ही प्रत्येक वेळी त्यातून वाचले. नेमके हे बोलत असताना श्रावणीचे पप्पा ते सगळं ऐकतात. जेव्हा राघवने कार्तिकला फोन केला होता. तो ठेवल्यानंतर त्याने पप्पांना पण फोन करून तिथे बोलावले होते. म्हणजे आई आणि खुशबूबद्दल त्यांना माहिती पडेल त्या कशा आहेत म्हणून. पप्पा त्या दोघींच्या समोर येतात आणि आईच्या कानात जोराने मारतात. मला वाटले नव्हते तू माझ्या मुलांना एवढा त्रास देशील म्हणून. आजपासून तुझा आणि माझा काहीही संबंध नाही. विसरून जा आपले काही नाते होते म्हणून. आणि ते रागाने बाहेर निघून जातात. ते जात असताना खुशबू पप्पा पप्पा आवाज देत असते पण ते एकदाही मागे वळून तिच्याकडे पाहत नाही. राघव पप्पांना सावरत असतो आणि कार्तिक या तिघांकडे पाहत असतो. मला माहिती आहे माझ्या मोबाईलला ते फोटो कोणी पाठवले. तसं आई आणि खुशबूचा चेहरा पडतो. तसंच तुमचा प्लॅन चांगला होता. तुम्हाला वाटत होतं तुम्ही मला असे एडिट केलेले फोटो पाठवून मी विश्वास ठेवेल आणि श्रावणीला माझ्या आयुष्यातून बाहेर करेल. असंच वाटत होतं ना तुम्हाला? आणि तू गं खुशबू, तुला असं वाटत असेल मला काही कळत नाही.
तर तुझा हा गैरसमज आहे. मला माहिती आहे तू मुद्दाम माझ्या पुढे मागे करत असायची, पण मी तुला अजिबात भाव द्यायचा नाही म्हणून तू अशी वागलीस. खरंच किती नीच आहात तुम्ही. आता तुम्ही जे जे काम केले आहेत त्याची शिक्षा पण भोगायला तयार राहा. आणि तो बाहेर निघून जातो. तो बाहेर येऊन चेअरवर बसतो आणि डोळे मिटून घेतो तर त्याला समोर श्रावणीचा निरागस चेहरा दिसतो. इकडे श्रावणी पण उठून तिचं आवरत होती, पण आज तिला बरं वाटत नव्हतं. चक्कर येत होती, मळमळ होत होतं. श्रावणी बेडवर झोपत, हे मला काय होतंय आणि हे कुठे गेले म्हणून ती कार्तिकला फोन करते. इकडे कार्तिक तिच्या विचारात असतो. त्याचा फोन वाजतो तसा तो भानावर येतो. तो फोन हातात घेऊन पाहतो तर श्रावणीचा फोन असतो. तो पटकन फोन घेतो. हा बोल बायको. तिचा आवाज त्याला खूप बारीक येतो. श्रावणी तू ठीक आहेस ना? अहो नाही, मी ठीक नाहीये, मला खूप कसंतरी होतंय, चक्कर येताय, मळमळ होतेय. कार्तिक काळजीने, श्रावणी तू आराम कर, मी आलोच. आणि तो तिच्या काळजीने तिथून निघून जातो. काही वेळाने घरी पोहोचतो. त्याला रूममध्ये श्रावणी बेडवर शांत झोपलेली दिसते. तो तिच्या जवळ जाऊन, बायको काय झाले? अहो माहिती नाही, पण चक्कर पण येताय आणि मळमळ पण होतेय. अगं मग का नाही बोलावले? अहो आई आणि उपासनाताई सकाळीच पूजेसाठी साठे मावशींच्या इथे बोलावलं होतं तर त्या तिथेच गेल्या आहेत. बरं चल आपण डॉक्टरकडे जाऊया. आणि तो तिला उचलून घेतो आणि खाली कारजवळ घेऊन येतो. तिला आत बसवतो आणि तो ड्रायव्हिंग सीटवर बसतो. काही वेळातच ते हॉस्पिटलला पोहोचतात. तो तिचा हात पकडून तिला आत घेऊन जातो. डॉक्टर तिला चेक करतात आणि गालातल्या गालात हसतात. श्रावणीला काही कळत नाही. ती आणि डॉक्टर बाहेर येतात. श्रावणी कार्तिकच्या शेजारच्या चेअरवर जाऊन बसते. डॉक्टर दोघांकडे पाहत स्माईल करतात. या दोघांना काही कळत नाही. अभिनंदन, तुम्ही आई पप्पा होणार आहात. हे ऐकताच दोघांना खूप आनंद होतो. कार्तिक श्रावणीकडे खूप प्रेमाने पाहतो आणि श्रावणी लाजून खाली पाहते. मी काही मेडिसिन लिहून देते, त्या तुम्ही वेळेवर घ्या. Thank you doctor. आणि ते दोघं घरी जायला निघतात. दोघं कारमध्ये बसतात. कार्तिक तिच्या कपाळावर किस करतो. Thank you बायको, आज तू मला सगळ्यात छान गिफ्ट दिलं आहेस. Thank you. श्रावणी पण खूप हॅपी असते. ते दोघं घरी येतात. आई आणि उपासना अजून आलेल्या नसतात. कार्तिक तिला बेडवर नीट झोपवतो आणि खाली जाऊन जेवणाचे ताट घेऊन येतो. तिला भरवत असतो आणि ती त्याला भरवत असते. नंतर तो श्रावणीला मेडिसिन देतो आणि झोपायला सांगतो. काही वेळाने श्रावणी झोपून जाते. तोच खाली उपासना आणि आई पण येतात. त्यांचा आवाज ऐकून कार्तिक खाली येतो. त्याला या वेळेला घरी बघून दोघी एकदाच बोलतात, या वेळेला तू घरी? तो आईजवळ जाऊन आईला मिठी मारतो. आईंना काही कळत नाही. त्या कार्तिकच्या पाठीवरून हात फिरवत, काय झाले बाळा? तो आईचा हात हातात घेऊन, आई तू आजी होणार आहेस. त्याचं बोलणं ऐकून त्यांना खूप आनंद होतो. त्या पटकन त्याला मिठी मारतात. कार्तिक मी खूप हॅपी आहे. उपासना पण त्या दोघांना मिठी मारत, मी पण खूप हॅपी आहे. वहिनी कुठे आहे, मला भेटायचं आहे. ती झोपली आहे, उठली की भेट तिला. तो आई आणि उपासनाचा हात हातात घेऊन.
मी जे बोलेल त्याचं कदाचित तुम्हाला वेगळं वाटेल, पण त्याच्यामागे असं काहीतरी उद्देश असेल म्हणून मी ते बोलत आहे. श्रावणी आई होणार आहे. हे आपल्या व्यतिरिक्त कुणाला कळता कामा नाही. त्या दोघं पण त्याच्या हातावर हात ठेवत, काळजी करू नकोस, आम्ही कुणालाही सांगणार नाही. बरं तू जा श्रावणीजवळ आणि काही लागलं तर मला सांग. हो आई. आणि तो त्यांच्या रूममध्ये निघून जातो. ती अजून पण शांत झोपलेली असते. तो तिच्याकडे खूप प्रेमाने पाहत असतो. त्याच्यापेक्षा वयाने लहान ती आज त्याच्या बाळाची आई होणार आहे. त्याला हलकंच हसू येतं. श्रावणी तूच माझं एक छोटं बेबी आहे. तुलाच मला सांभाळावं लागतं आणि आता तर आपलं बाळ पण येणार आहे, म्हणजे मला दोन दोन बेबींना सांभाळावं लागेल. आणि तो हसत तिच्या कपाळावर किस करतो. इकडे माधुरी काकूंच्या कानावर निलेश, श्रावणीची आई आणि खुशबूची खबर येते आणि त्या घाबरतात, कारण कार्तिकने आधी तनूला आणि नंतर निलेश आणि यांना शिक्षा दिली होती. म्हणून त्या प्राजक्ताला सांगतात, माझ्याकडून तुला कुठलीच मदत होणार नाही. कारण त्यांना चांगले आयुष्य जगायचे होते आणि कार्तिकच्या घरी त्यांना कसली म्हणून कमी नव्हती. काही वेळाने श्रावणीला पण जाग येते. आईने तिच्यासाठी शिरा बनवला होता. आई आणि उपासना त्यांच्या रूममध्ये येतात. आई श्रावणीच्या डोक्यावरून हात फिरवत, बाळा आज तुझ्यामुळे मी खूप हॅपी आहे. Thank you बाळा. वहिनी मी पण खूप हॅपी आहे, कारण मी आत्या होणार आहे. त्यांना आनंदी बघून श्रावणी पण खूप हॅपी असते. कार्तिक राघवला फोन करून आनंदाची बातमी देतो. तो मामा होणार आहे. श्रावणीचे पप्पा पण तिथेच असतात. त्यांना पण खूप आनंद होतो. आज कार्तिक आणि श्रावणीमुळे घरातील सगळेच खूप हॅपी असतात. असेच दिवस जात असतात. घरातील सगळे श्रावणीची खूप काळजी घेत असतात. एके दिवशी रात्री अचानक श्रावणीला भूक लागते आणि ती कार्तिकला उठवत, अहो मला भूक लागली आहे आणि मला पोहे खायची इच्छा झाली आहे. कार्तिक तर रात्री डोक्याला हात मारून घेत, बायको तुला ना कधी काय खायची इच्छा होईल ना सांगता येत नाही. तो खाली जातो आणि त्याच्या हाताने तिच्यासाठी पोहे बनवून घेऊन येतो. तो तिच्यासमोर प्लेट ठेवत, चल खाऊन घे. अहो तुम्ही भरवा ना तुमच्या हाताने. श्रावणी मला झोप येतेय गं राणी. अहो प्लीज. तसा कार्तिक प्लेट घेतो आणि एक एक घास तिला भरवत असतो आणि श्रावणी पण आनंदाने खात असते. आता श्रावणीचं रोज रात्रीचं झालं होतं. ती कार्तिकला उठवून काही ना काही मागायची आणि कार्तिक पण तिला करून द्यायचा. असेच दिवस जात होते. आता श्रावणीला सहावा महिना लागला होता आणि त्यांना उद्या चेकअपसाठी हॉस्पिटलला जायचे होते. कार्तिक तिच्या पोटावरून प्रेमाने हात फिरवत असतो आणि बाळ हालचाल करत असतं. अहो बघा बाळ हलतंय. आणि कार्तिकच्या हाताला पण जाणवत असतं की बाळ हलतंय. त्याला खूप आनंद होतो. कार्तिक हळूच तिच्या पोटावर ओठ टेकवतो. Thank you श्रावणी, तुझ्यामुळे आज मला हे क्षण अनुभवण्याचा आनंद मिळत आहे. असेच गप्पा मारत ते झोपून जातात. दुसऱ्या दिवशी कार्तिक तिला घेऊन हॉस्पिटलमध्ये जातो. डॉक्टर तिला चेक करतात. सगळं नॉर्मल होतं. त्यामुळे दोघं पण खूप हॅपी असतात. आनंदाने घरी येतात. आई त्या दोघांकडे पाहत, आता आपल्याला श्रावणीचे डोहाळे जेवणाची तयारी करावी लागेल. तोच उपासना म्हणते, आई मी तर खूप छान छान आयडिया शोधून ठेवल्या आहेत. आपण वहिनीचे डोहाळे जेवण तसेच करूया. तर बघूया पुढील भागात श्रावणीचे डोहाळे जेवण. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.